सुंदर फटका, चेंडू जातोय सीमा रेषा पार. चौकार, एमव्हीपीएल चौकार. चिन्मय इलेव्हन संघाची धावसंख्या सतत चार चार ने वाढत चालली आहे. संघाची धावसंख्या झाली ती बारा. पुन्हा एकदा सर हातात गेला होता पण झेलबाद करायचा प्रयत्न होता. बाबूच्या हातात बॉल विसावला नाहीये आणि झेल सोडलाय आणि रुपेश मस्करची विकेट वाचवली आहे. पुन्हा एकदा अंपायर डिसिजन, एक धाव धावून काढलेली आहे. सुंदर असं क्षेत्ररक्षण केलं तिकडे सौरभ कुबाल आणि टीम एफर्ट बघायला भेटला सुनील चौधरी यांच्याकडून पण. अवांतर धाव वाईटच्या रूपात. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे सोळा. अंपायर डिसिजन, जर एक वर उभा असलेला नववा प्लेअर जर लाईनीवर पाय असेल तर हा नो बॉल असेल आणि जर नसेल तर हा आउट झालेला आहे बाय डायरेक्ट बाहेर मारून. याच प्रकारे पहिला गडी बाद होतोय तो म्हणजे चिन्मय इलेव्हन संघाचा. आत्महत्या केली त्याने, बाहेर मारून आउट झालाय.
पुढील फलंदाज स्वप्नील पवार ऑन स्ट्राईक. पुढे सतत मारा चेंडू आणि एक धावेवर समाधान मानावं लागेल ते म्हणजे चिन्मय इलेव्हन संघाच्या फलंदाजांना. संघाची धावसंख्या झाली सतरा, एक गडी बाद रुपेश मस्करच्या मोबदल्यात. वन टू चा आवाज, चौफेर फिरलाय, चेक झालेला आहे. डेड बॉल, चार, खनखनीत चौकार सन्नी जाधवच्या बॅटीत नाही तोय आणि संघाची धावसंख्या झाली ती एकवीस, एक गडी बाद. दोन षटकार समाप्तीनंतर संघाची धावसंख्या एकवीस. वाईट वाईट चेंडू.
Disconnected.
Umpire decision त्रिफळाचीच झालाय सन्नी जाधव आणि याच प्रकारे दुसरा गडी बाद करतात आहे ते म्हणजे सीबीएनसीसी संघाचा गोलंदाज भावेश राजपूत उर्फ बाबू. एवन जोडी या नावाने फेमस, पण एवन जोडी मधल्या एकाने दुसऱ्याला आउट केलेलं आहे. आपल्या मित्रत्वामध्ये संघर्ष चालू आहे त्यांचा. जयेश मस्कर याचा ब्रँडेड फटका, पण तिकडे संकेत ठाकूर याची फिल्डिंग आणि एक धावेवर समाधान मानावं लागेल ते म्हणजे सीबीएन चिन्मय इलेव्हन संघाच्या फलंदाजांना.
पुन्हा एकदा बॅटीला लागून सरळ बॉल गेलाय गोशांकी क्षेत्रात. एक धाव घेणार, पण जर सरळ गेला असता तर काय माहिती चौकारासाठी जात होता चेंडू. संघाची धावसंख्या झाली सव्वीस. Umpire decision wide ball plus one. Ball फिरतोय, प्रयत्न असेल दुसऱ्या धावाचा, बघूया काय करतात, पण प्रयत्न नाही केलाय. जर केला असता काहीतरी गोंधळ उडाला असता, धाव घेण्यात यश आलं असतं. अरे व्हाईट बॉल आणि बॉल काउंट, विकेट पडलाय तो म्हणजे स्वप्नील पवार याचा. यष्टी चित केले राहुल धोंडगे यांनी. संघाची धावसंख्या झाली आहे ती म्हणजे सत्तावीस, तीन गडी बाद. एक धाव आणि चिन्मय इलेव्हन संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे अठ्ठावीस. पेनल्टी पेनल्टी पकडून अठ्ठावीस, एकोणतीस धावांची आवश्यकता असेल ती म्हणजे सीबीएनसीसी संघाला विजयासाठी. महाकाल महाकाल सीसीचे कॅप्टन आणि एस एन सी सीचे कप्तान यांना विनंती करतोय त्यांनी स्टेजवर यायचंय नाणेफेकीसाठी. पुढील होणारा सामना Mahakal C C versus S N C C. Tan tan टँग.
पहिलं षटक घेऊन येतोय, राऊंड the विकेटचा मारा करेल तो म्हणजे उल्हासनगर श्री चेतन बेलिटकर. सामना करेल तो म्हणजे संदेश जाधव. एस एन सी सी नाणेफेक जिंकून बॅटिंग घेतलंय त्यांनी. खणखणीत दिलाय, दिलाय एकदम. चौकार नाही तर लावलाय त्याने, पण संघाची धावसंख्या झाली ती दोन चेंडू दोन धावा. रनआउटचा प्रयत्न असेल पण तेवढाच बाबू चप्पळ. तीन चेंडू तीन धावा, बॉल टू बॉलचा गेम चालू आहे. धावा भरपूर पाहिजे, पण अजूनपर्यंत तसा काही पवित्रा घेतलेला नाहीये दोन्ही फलंदाजांनी. बघूया पुढच्या चेंडूवर काय करतात ते. चौकार, याला बोलतात नशीब, नशीब आणि आपला खेळ. काय शॉट मारलाय, डायरेक्ट जाऊन आदळलाय तो बांबूवर. चौकारची पट्टी जिकडे संपते तिकडे बॉल लागलाय आणि चार धावा. काय केलंयस रे बाबा. रनआउटचा प्रयत्न होता, सुंदर अशी फिल्डिंग केली तिकडे जय सूर्यला याने ऑफसाईडच्या दिशेने. बॉल अडवून लगेच त्याने फेकला होता, पण चुकीच्या एंडला फेकल्यामुळे त्यांना विकेट भेटला नाही. पण चेतन वेलिटकरकडे एक चान्स होता बॉल आउट करायचा, पण त्याची सुद्धा फेकी स्वैर झाली. एक धाव घेण्यात यश आलंय. संघाची धावसंख्या झाली ती आठ धावा. वन टू गोचा आवाज, शेवटचा बॉल चेतन बेलिटकर. पुन्हा एकदा एक धाव बॅटची कड घेऊन जातोय डिक्लेअर क्षेत्रात. नऊ धावा.
वीस धावांची आवश्यकता असेल दोन षटकात. पुढचा निर्णायक षटक घेऊन येतो तो म्हणजे रुपेश मस्कर. सामना करा म्हणजे तो म्हणजे संदेश जाधव. आणि याच प्रकारे उत्कृष्ट अशी फेकी करतोय सं स्वप्नील पवार रुपेश मस्कर गॅदर करून धावचीत होतोय तो म्हणजे संदेश जाधव. पहिला गडी बाद करण्यात यश आलंय ते म्हणजे चिन्मय इलेव्हन संघाच्या क्षेत्ररक्षकांना. आठ धावा एक पहिला गडी बाद होतोय संदेश जाधवच्या रूपात. अंपायर डिसिजन, अवांतर धाव, नो बॉल प्लस वन. संघाच्या धावसंख्येत दोन ने भर. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे दहा अकरा. अंपायर डिसिजन, निर्धाव चेंडू. धावचीत करायचा प्रयत्न होता पण काय धावून काढले दोन धावा. फक्त बॅटची कडा घेऊन गेला होता त्याच्यावरच त्यांनी दोन धावा काढल्या. तर विचार करू शकता जर बॅटीच्या मध्ये लागला तर कुठे जाईल प्रमोदच्या बॅटीतनं बॉल. आपण अपेक्षा करतोय प्रमोदच्या बॅटीतनं एक मोठे फटकार, चौकार, षटकार नको चौकार तरी येऊ दे. हीच मॅच आहे त्यामध्ये तो चमकू शकतो. एक धावेसाठी डिक्लेअरच्या रूपात. टू टू गो. पुन्हा एकदा एक धाव. शेवटचा चेंडू. धावा खूप पाहिजे, चेंडू खूप कमी शिल्लक आहे, पण या चेंडूवर निर्णायक असा चेंडू असेल चौकाराची अपेक्षा ठेवतोय समालोचक कक्ष आणि प्रेक्षक वर्ग. बघूया काय करतात ते. प्रमोद सपकाळे रनआउटचा प्रयत्न असेल. एक धावेवर समाधान मानावं लागेल ते म्हणजे सीबीएनसी संघाच्या फलंदाजांना. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे सोळा अजूनही विजयासाठी पाहिजे असतील ते तेरा धावा सहा चेंडूत. पुढील निर्णायक षटक घेऊन येईल तो म्हणजे एवन जोडीमधला सन्नी जाधव सामना करेल. नॉन स्ट्रायकिंग एंडला असेल तो म्हणजे दुसरा बाबू आणि प्रमोद सपकाळे. मोठ्या फटक्यांची अपेक्षा. पहिलाच फटका अंपायर डिसिजन चेक केलं जाणार आहे, चेक केलं जाणार आहे, चेक केलं जाणार आहे. आणि जसं बोललो होतो तसंच प्रमोदच्या बॅटीतनं आणि आपण जसं विचार करत होतो तसाच आपली अपेक्षा जर पूर्ण केली ती म्हणजे प्रमोद सपकाळे चौकार येतोय. भलेही कसा गेलाय पण चौकार तर आलाच आहे. पुन्हा एकदा त्या दिशेने मारलाय. पाच चेंडू नऊ धावा पाहिजे होते, आता चार चेंडू आठ धावांची आवश्यकता असेल त्यामध्ये सीबीएनसीसी संघाच्या प्रमोद सपकाळेने आपली हातात धुरा घेतली आहे. विजय करण्याचं त्याने स्वप्न बघितलंय. बघूया काय करतात ते. बाबू वर्सेस सन्नी जाधव. आणि याच प्रकारे गंडवलंय स्लो बॉलवर यष्टीचीत होतोय तो म्हणजे Babu Rajput. What ball, what ball. आणि तिसरा दुसरा गडी बाद होतोय तो म्हणजे सीबीएनसीसी संघाचा बाबूच्या रूपात. तीन चेंडूत आठ धावांची आवश्यकता असेल. आम्ही सर्व वाट बघतोय कधी प्रमोद सपकाळे येतील स्ट्राईकवर. अंपायर डिसिजन निर्धाव चेंडू, दोन चेंडू दोन चौकारांची आवश्यकता राहुल दोंडकेच्या बॅटीत. नो बॉल, नो बॉल, पण त्याला कन्वर्ट करता आला नाहीये. एक धावेवर समाधान मानावं लागेल ते म्हणजे सीबीएनसी संघाच्या फलंदाजांना. त्यांनी हात वरती घ्यायचे, जिकडे कोणी पडद्यावर हात ठेवले असतील तर डाऊटफुल डिसिजन होणार आहे. कोणी हात नका ठेवू. पुन्हा एकदा आणि त्रिफळ चीत होतोय तो म्हणजे राहुल दोंडगे. तिसरा गडी बाद होतोय तो म्हणजे सीबीएनसी संघाचा. आणि याच प्रकारे थोडं कठीण झालंय सीबीएनसी संघाला.
बघूया काय करतात ते आता. सुनील चौधरी ऑन स्ट्राईक. एक चेंडू सात धावांची आवश्यकता. No ball, what a ball. No ball टाकलाय, प्लस झाले. एक चेंडू अजून पाच धावा.
काय? दीपक दरबार मला वाटतं ते हे असेल रे, मटनवाला असेल तो.
जय सुरला सुंदर अशी कॅच, यासाठी त्यांना देणार आहे शंभर रुपयाचं पारितोषिक.